नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 14 नोव्हेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3050 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2820 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2175 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2188 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 6900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6900 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4728 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6160 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5440 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6950 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5580 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 5800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6900 रुपये. पुढील पीक आहे सूर्यफूल. कमीत कमी दर आहेत 3800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3800 रुपये. पुढील पीक आहे मका लोकल. कमीत कमी दर आहेत 1800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2000 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3000 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3340 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4285 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4000 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.